काशीमीरा येथील हटकेश परिसरात आज रात्री 2 वाजल्याच्या सुमारास एका ट्रक क्लीनरचा गटारात पडून मृत्यू झाला आहे. घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार रात्री 2 वाजण्याच्या सुमारास हटकेश येथील बस स्थानक क्रमांक 15 येथे रिकामे करण्यासाठी वाळूने भरलेला ट्रक आला होता. बांधकामाच्या बाजूने वाळू रिकामी करत असताना ट्रक क्लीनर विजय राठोड हा ट्रकच्या मागे उभा राहून ट्रकला पाठीमागे येण्याचा इशारा देत होता. या दरम्यान वाळूने भरलेल्या ट्रकचा टायर गटारावर गेला, त्यामुळे गटाराचे झाकण तुटले. तुटलेल्या झाकणासोबतच क्लीनर विजय राठोड हाही गटारात पडला. घटनेनंतर ट्रक चालवत असलेल्या रमेश राठोड यांनी अग्निशमन विभाग आणि काशीमीरा पोलिसांना घटनेची माहिती दिली. 3 तासांच्या अथक परिश्रमानंतर अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी क्रेनच्या सहाय्याने क्लीनर विजय राठोड याचा मृतदेह बाहेर काढला. या प्रकरणी काशीमीरा पोलीस ठाण्यात मृताचा भाऊ रमेश राठोड याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 309 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.